कोल्हेवाडीच्या रस्त्यासाठी DYFIचे तहसीलदार व सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन. पूर्णा तालुक्यातील कानडखेड 2 शेजारील कोल्हेवाडी या गावी नीट रस्ता नसल्याने DYFI या युवा संघटनेच्या गावकऱ्यांना सोबत घेऊन पूर्णा तहसीलदारांना निवेदन दिले आहे. कोल्हेवाडी हे गाव 200पेक्षा जास्त वस्ती असलेलं गाव आहे आणि मागील 50 वर्षापासून तेथे नीट रस्ता नाही. पावसाळ्यात लोकांना ये जा करणे खूप कठीण होतं. जवळपास गुडघाभर चिखलात पाय रुतवत त्यांना सर्व कामे करावी लागतात. पाणी भरतानासुद्धा एवढ्या चिखलातून ओझं व्हावं लागतं. विद्यार्थ्यांना त्यांचं चिखलातून ये जा करावी लागत आहे. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की त्या रस्त्यांमुळे आतापर्यंत 3 लोकांना जीव गमावा लागला आहे. अशी भयंकर अवस्था कोल्हेवाडी रहिवाशांच्या नशिबी आली आहे. पुणे शिकणाऱ्या काही विद्यार्थ्यांचा संपर्क DYFI संघटनेशी झाल्यानंतर त्यांनी आपली कैफियत त्यांना सांगितली व DYFIने पुढाकार घेत त्यांची रस्त्याची मागणी तहसीलदाराकडे मांडली. सोबतच एक प्रत सार्वजनिक बांधकाम विभाग यांनाही दिली. याशिवाय माननीय आमदार गुट्टे यांना निवेदनाची प्रत पाठवत त्यांना मोबाईलद्वारे संपर्क करून प्रश्न सोडवण्याची विनंती केली. रस्ता लवकर न झाल्यास 10-15 दिवसात आंदोलनाचा इशारा DYFI आणि गावकऱ्यांकडून देण्यात आला आहे. निवेदनावर DYFIचे जिल्हा सचिव नशीर शेख, तालुका अध्यक्ष सचिन नरवे, शहर उपाध्यक्ष वैभव जाधव, सुबोध खंदारे, विजय कांबळे, कोल्हेवाडीचे गावकरी गोविंद पवार, मोतीराम पवार, योगेश पवार, केरबा पवार, चंद्रकांत पवार, बालाजी पवार, रामदास पवार, चंद्रकांत पवार, देवानंद पवार व समस्त गावकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. पाहूयात सविस्तर वृत्तांत शिव भीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्षपाती वृत्तवाहिनीवर.
नमस्कार. आम्ही Democratic Youth Federation of India या युवा संघटनेकडनं कोल्हेवाडी या गावाच्या रस्त्यासंदर्भात निवेदन देण्यासाठी आलेले आहोत. कोल्हेवाडी हे गाव पूर्णा तालुक्यातील कानडखेड 2 जे आहे तिथनं त्याला लागूनच आहे. जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर रस्ता नाही, शेतासारखा चिखल तिथं झालेला आहे आणि तिथल्या विद्यार्थ्यांना, नागरिकांना येण्या जाण्यासाठी, आजारी कुणी असेल तर त्या लोकांना त्रास होत आहे. त्या संदर्भातलं निवेदन आज आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना दिलेलं आहे आणि संबंधित जे जे प्रशासन असेल, आमदार साहेब असतील, यांच्याकडे सुद्धा आम्ही पाठपुरावा करत आहोत. ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि संबंधित अधिकारी असतील तर त्यांनी थोडंसं याला गांभीर्याने घेऊन हा रस्ता ताबडतोब करावा अशी आम्ही विनंती करत आहोत. धन्यवाद.
कोल्हेवाडी येथील रहिवासी असून माझं नाव चंद्रकांत कोंडबा पवार आहे. आमच्या गावातील कानडखेड नंबर 2 येथील कोल्हेवाडी 1 ते 1.5 किलोमीटर हा रस्ता आम्ही तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे, तरी हे आम्हाला लवकरात लवकर मंजूर करून द्यावे. धन्यवाद.